नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची थेट विधानभवनातून विशेष बातमी. आमदार प्रताप अडसड यांनी केली शेतकऱ्यांसंदर्भात मागणी. नेमकी शेतकऱ्यांसंदर्भात मंत्री महोदयांना कुठली मागणी केली आहे, तर बघा काय म्हणाले आमदार प्रतापदादा अडसड.
लक्षवेधी क्रमांक 6.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या बेंबळा प्रकल्पाकरता शासनाने संपादित केलेल्या जमीन व संत्रा झाडांचे दिवाणी न्यायालयाच्या विरोधात VIDC कोर्टामध्ये गेलेले आहे. त्या संदर्भातलं हे प्रकरण आहे. परंतु यामध्ये भरपूर कायदेशीर बाबी आहेत आणि इथे चर्चा होऊन त्या संदर्भात न्याय व्यवस्थित होऊ शकणार नाही, कारण यामध्ये 4 कंटिन्जन्सीचं इंटरप्रिटेशनचा विषय आहे. नंतर महामंडळ वर्सेस बारडकर आणि महामंडळ वर्सेस बुरुंदी असे दोन वेगवेगळे निकाल आहेत. अशा भरपूर बाबी असल्यामुळं माझा मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भात माननीय मंत्री महोदय, संबंधित विभागाचे अधिकारी, त्यांचे विधी सल्लागार, शेतकरी आणि मी असं आमच्या उपस्थितीत एक अधिवेशन आटोपल्यानंतर पहिल्या जुलैमधल्याच पहिल्या शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये या संदर्भात आपण बैठक लावणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, होय.
चला चला, लक्षवेधी.